सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात झालेल्या सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीचा शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अवघ्या चार दिवसात छडा लावत उत्कृष्ट कामगिरी केली. या कारवाईत तब्बल तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा चोरीस गेलेला सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन महिला आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणी कांचन संजय कांबळे वय पन्नास, राहणार बौद्ध विहार, टाकवडे, तालुका शिरोळ यांनी फिर्याद दिली आहे. चार दिवसांपूर्वी इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकावरून कांचन संजय कांबळे या महिला इचलकरंजी ते पुणे या एस टी बसनं प्रवास करत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पर्समधील सोन्याचे दागिने लंपास केले होते. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपासाची चक्र गतिमान केली. आरोपींना तात्काळ शोध घेण्यासाठी विविध पथकं तैनात करून गुन्ह्याचा तपास करत असताना बस स्थानक परिसरातील C C T V footage तपासण्यात आलं. तसंच गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त करून पोलीस उपनिरीक्षक साने, प्रदीप जाधव, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर आणि त्यांच्या पथकानं संशयितांवर पाळत ठेवून गीता दयानंद चौगले वय पंचावन्न, राहणार अरिहंतनगर आळते, तालुका हातकणंगले आणि दीपाली आकाश लोंढे वय सत्तावीस, राहणार जनता हायस्कूलजवळ शिरोळ या दोन महिला आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार अधिक तपास करत चोरीला गेलेले तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. तर दोघींना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस अंमलदार सुनील बाईत, सद्दाम सनदी, शिरीष कांबळे, अरविंद माने, पवन गुरव, प्रमोद चव्हाण, गणेश सनदी, विकास चौगले, गजानन बरगाले यांनी केली.
दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान इचलकरंजी येथील बसस्टँडवरून फिर्यादी कांचन संजय कांबळे यांच्या अज्ञात महिला आरोपींनी सोन्याचे दागिने आणि पर्स चोरीला केली होती.
सदर याची माहिती मिळाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, डी बी टीम हे मान्य पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता सर, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेतला. त्यामध्ये दोन महिला आरोपी मिळालेले आहेत. दोन महिला आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सदर महिला आरोपींकडून संपूर्ण मुद्देमाल जो गुन्ह्यामध्ये गेलेला होता तीन लाख पंचेचाळीस हजार आणि सुमारे पाच तोळे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे डी बी टीमचे P S I Sane, P S I Jadhav, A S I Kasekar आणि संपूर्ण डी बी टीमने केलेलं आहे आणि एका चांगली कामगिरी शिवाजीनगर पोलीस स्टेशनने रिकव्हरीमध्ये केलेली आहे.